क्या छोड़ आए, क्या छोड़ आए. जय भीम वंदनाताई, गुड मॉर्निंग. झाला का चहा? कसे आहात तुम्ही? लाईक केल्याबद्दल, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद वंदनाताई. तब्येत बरी आहे का आता वंदनाताई? तब्येत कशी आहे सांगा लवकर. Good morning.
चालतंय का इथून? नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. उन्हाळ्यामध्ये ज्या सूर्याचा आपल्याला वैताग येतो, कंटाळा येतो, थंडीमध्ये आपण त्याला किती किती बघतो, तो केव्हा येईल केव्हा येईल, कारण तो आल्याशिवाय थंडी काही कमी होत नाही, थंड वातावरण कमी होत नाही बरं का. आणि उन्हाळ्यामध्ये नको नको होऊन जातोय. पुन्हा एकदा आई वडिलांची सावली कविता शेजवळ लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. कसे आहेत सगळेजण माझी युट्यूब फॅमिली? माझं तर असं चाललंय, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. कोणी विचारलं ना कशी आहे बाई तू, मी मस्त आहे एकदम. बरं नाही असं म्हणायचंच नाही कधी. हो की नाही युट्यूब फॅमिली? बरं ना म्हणून कधी कोणाला काही आपलं वाटतंय का? मग कशासाठी आपण बरं नाही म्हणायचं, बरंच म्हणायचं, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं.
सकाळचं वातावरण पण खरंच खूप छान असतं बरं का. नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का चहा वगैरे? सकाळी सकाळी ना 10 मिनिटं 15 मिनिटं का होईना, पण प्रत्येकाने बाहेर गेलं पाहिजे आणि फिरून आलं पाहिजे, कारण सकाळचं वातावरण खरंच खूप छान आणि सुंदर असतं बरं का. हॅलोच्या पुढं काय आहे की नाही? का टायपिंगच येत नाही हॅलोच्या पुढे? <laughs> हॅलोच्या पुढे टायपिंग येते की नाही बाबा? टायपिंग करा. कमेंट आली तर मी रिप्लाय करेल ना, रिप्लाय देईन ना. कमेंट नाही आली तर मी काय बोलणार? Good morning oh my, good morning oh my, Kavita my, good morning. कसे आहात तुम्ही? कुठे चालले? आहो सकाळी सकाळी थोडस फिरायला आली हो कविता माय. लाईक डन आहे बघा. सकाळी सकाळी फिरायला आली व माय, कुठे जाणार आहे मी? 15 मिनिटं म्हटलं चला थोडं चक्कर मारून येऊया. सकाळचं वातावरण चांगलं असतंय आणि प्रत्येकाने जात जावं बरं का थोडंसं फिरायला. हो का? बरं फिरावं माय. <laughs> थंडीचं तर खरंच इच्छा होतच नाही बाहेर येण्याची, पण कधी कधी विचार येतो की नाही, रोज रोज आपण बोलतात ना, कंटाळा केला ना की माणूस आळशी होतो. चहा पाणी झाले का ताई? नाही हो कविता ताई, चहा नाही घेतला मी. म्हटलं पहिला येते पण 10-15 मिनटं फिरून येते, मग चहा घेते. कारण मला असं वातावरण खूप आवडतं बरं का सकाळी सकाळी.
8 वाजत आले तरी पण एवढे गाड्यांची काही गर्दी वगैरे नाही आहे रस्त्याला अजून, कारण थंडीच्या दिवसात असंच राहते. ते पण खरं आहे. कंटाळा केल्यावर माणूस आळशी होतो ताई. तेच तर मला वाटलं दीदीला नाही, दीदीची आता परीक्षा एक्झाम आहे बरं का. काल ती हॉल तिकीट घ्यायला गेली होती, पण काल काय भेटलं नाही तिला हॉल तिकीट. तर आज परत जाणार आहे 10च्या नंतर, मग एक्झाम चालू होणार आहे तिचे बर का. परीक्षा चालू होईल ना 13वीची. हो ना, 8 वाजून गेले ना, तेच तर म्हणते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे <laughs> आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि प्रत्येकाने जीवनामध्ये दिन दुगनी रात चौगनी तरक्की करा बरं का, प्रत्येकासाठी. कारण आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन असतो बरं का. आळस कधीच करू नका जीवनामध्ये. हॅलो हॅलोच्या पुढे पण काही कमेंट करा हो सगळ्यांनी. नुसते हॅलो हॅलोच काय बोलू मी. ओके बाय ताई, माझी नर्सरीला ॲडमिशन घ्यायला आहे, तिने आवरून देते तिचं. ओके ओके कविता माय, काही हरकत नाही माय. तुम्ही आलात तेवढं खूप आहे माझ्यासाठी बरं का. वेळात वेळ काढून तुम्ही आलात तेच महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. किती वेळ थांबलात ते महत्त्वाचं नाही आहे बरं का. आवरा, कामं असतील, कामं पण गरजेचे आहे बरं का. हे बघा, सगळे माझे फ्रेंड आहेत बरं का. हे आमच्या इकडचेच आहे फ्रेंड लोक, उभे आहे सगळे रस्त्यावर, माझे बॉडीगार्ड आहे. यांना पण गुड मॉर्निंग बोला सगळ्यांनी, त्यांना पण जीव असतो बरं का. मी पण काय नाही, 5-10 मिनटं चालू ठेवते, दुपारी घेते ना लाईव्ह मी. बाय बाय कविता माय, बाय बाय. गुड मॉर्निंग मोना, कशी आहेस तू?
झाला का चहा वगैरे तुझा? आवरली का काम? अगं काम कसली आवरतय, कामाचं एवढं लोड नाही घ्यायचं ग बाई. काम कधी आवरतं का आपली? अजून सुरुवातच केली नाही मी, काम भरपूर आहे. अगं 12-1 वाजून जातं ते काम आवरता आवरता, म्हणून जास्त कामाचं टेन्शन नाही घेत मी. मुलांना सोडून आली का आता? बरं. आता माझी दीदीची एक्झाम चालू होणार आहे ना. काल ती हॉल तिकीट घ्यायला गेली होती, काल काही भेटलं नाही, मग आज परत जाणार आहे. म्हटलं 10 मिनिटं जरा जाते, चालून येते थोडंसं. थंडीने ना बाहेर यायची इच्छा होत नाही, पण आळस केला ना की आळस येतो माणसाला. आता झोपली मी 10 वाजेपर्यंत. अगं बाय, <laughs> जाऊ दे, घे झोपा. घे बाई आराम करून, नंतर आराम भेटत नाही ग बाई. आपण म्हणतो मुलं मोठी झाल्यावर आपल्याला आराम भेटतो, पण असं काही नसतं बरं का. आराम वगैरे काही नाही भेटत. आणि बाई माणसाला तर खरंच आराम भेटत नाही कधी. मग तिथून पुढे काम आवरेल. कर आराम, काय हरकत नाही बाई, कारण आपण आराम करू तेव्हाच आपल्याला आराम भेटतो बरं का. जरा व्यवस्थित जात जावा, दीदीला सांगा. हो हो, नक्कीच. हा, धन्यवाद मोना. अगं एक्झाम चालू होणार आहे ना, तर हॉल तिकीट घ्यायला काल गेली होती, तर काल ना हॉल तिकीट भेटलं नाही बरं का. काल काय हॉल तिकीट भेटलं नाही. तुमच्या मालेगावला घटना घडली, खूप वाईट वाटतं. हो ना. नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद. चहा वगैरे झाला का तुमचा? हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. दूर असेल तर तुम्ही जात जावा. हो ना, म्हणून तर सकाळी सकाळी बघ आता 8 वाजले तरी रस्त्याला कोणी नाहीये, म्हणूनच मी तिला सोडायला येत राहते माहिती. जरी हे बघ मुलगी आपली कितीही मोठी असली ना ग मोना, आता एकटं सोडायसारखं वातावरण नाहीये बाई, माहितीये. म्हणून मी सोडायला येत राहते सकाळी सकाळी. लोकांना काय, लोक असे पण बोलतात तसे पण बोलतात, एवढी मोठी आहे पोरगी सोडायला जाता, लोक काही चावळतात का. लोकांवर लक्ष नाही द्यायचं, आपलं आपलं काम करायचं.
हो ना, काही कोणावर विश्वास ठेवायचा नाही. नाही ना ग बाई. दुपारी ती 12 वाजता पण येते ना स्टँडवर, तिथे पण आम्ही तिला घ्यायला जातो माहितीये. कारण दुपारच्या वेळेला पण रस्त्याने कोणीच नसतंय. मी माझ्या ध्रुवश्रीला पण सांगते कालपासून. हो ना बाई, लक्ष द्यायचं. अगं लोक इतके खुनशी झालेले आहे ना ग मोना, त्यांना जरा सुद्धा माणुसकी राहिली नाहीये बरं का. चल बाय, मी पण बंद करते, जाते घरी. ताई साहेबांना पगारे परिवारकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराय. जिल्हा नंदुरबार, आपल्या भाऊ सुधाकर पगारे. खूप खूप धन्यवाद सुधाकर दादा, मनापासून आल्याबद्दल. झाला का चहा वगैरे तुमचा? चहा वगैरे झाला का? मी पण आता लाईव्ह बंदच करते आणि वाटलं तर दुपारच्या लाईव्हला या सगळ्यांनी. छान छान बोलूया, छान छान विषयावर आपण. बाय बाय युट्यूब फॅमिली, काळजी घ्या प्रत्येकाने. जा मग, मी पण आराम करते पुन्हा. हो हो, चालेल, दुपारी घेईल का. जास्त कोणी नसलं का मी लाईव्ह चालू पण ठेवत नाही जास्त बरं का. बोलायला कोणी असलं तर बरं वाटतं.